नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, M P S C, U P S C, staff selection commission, T C S, I B P S मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा, ग्रुप सी, ग्रुप डी तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे पीडीएफ स्वरूपात अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या Telegram चॅनलवर. त्यासाठी तुम्हाला चालू घडामोडीवाला हे चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे आणि सोबतच आपल्या इंस्टाग्राम अकाउंटची लिंक सुद्धा दिलेली आहे, तर त्या इंस्टाग्राम अकाउंटलाही फॉलो करून घ्या. आणि मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि सपोर्ट करा. मित्रांनो, तुमचा एक सपोर्ट आमचं खूप प्रोत्साहन वाढवतो, त्यामुळं आणि आपण दररोज सकाळी सहा वाजता चालू घडामोडीचे प्रश्न घेऊन येत असतो, व्हिडिओ घेऊन येत असतो. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर. आजचा पहिला प्रश्न बघा, राष्ट्रीय नारळ परिषद दोन हजार पंचवीस कोणत्या ठिकाणी होणार आहे? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन बी, पणजी, गोवा. कधी होणार आहे? दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला पणजी, गोवा या ठिकाणी. जगातील एकूण नारळ उत्पादनात भारताचा वाटा आहे एकतीस टक्के. ही गोष्ट महत्वाची आहे, ही लक्षात ठेवा. यामध्ये चार प्रमुख लोक उपस्थित राहणार आहे. त्यामध्ये गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, डॉक्टर प्रमोद सावंत आणि कृषी मंत्री रवी नाईक, तसेच महाराष्ट्राचे फलोत्पादन मंत्री भरत शेठ गोगावले आणि डॉक्टर बाळासाहेब सावंत, कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय भावे, हे चौघ जण या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. दुसरा प्रश्न बघूया, स्थानिक निवडणुकांमध्ये सदुसष्ट टक्के आरक्षण देणारे पहिले राज्य कोणते आहे? तर हे आहे ऑप्शन सी, तेलंगणा. बघा, तेलंगणा सरकारने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मागासवर्गीयांसाठी बेचाळीस टक्के आरक्षण लागू केले. कधी केले? सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला निर्णय घेतला. बॅकवर्ड क्लास म्हणजेच बी सी ला बेचाळीस टक्के लागू केले. ग्रामपंचायत, नगरपालिका, मेट्रोपॉलिटन निगम समवेत सर्व स्थानिक संस्था म्हणजे महानगरपालिका वगैरे सगळ्यांना. पण याला अजून राष्ट्रपतीची संमती मिळालेली नाही. आता एकूण आरक्षण सदुसष्ट टक्के झालं. एस सी म्हणजे शेड्यूल कास्टला पंधरा टक्के होतं, शेड्यूल ट्राईबला दहा टक्के, तर बॅकवर्ड क्लासला आता बेचाळीस टक्के, असं टोटल सदुसष्ट टक्के झालं. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी हा निर्णय घेतला. यावरून तेलंगणा हे ग्रामपंचायत व नगरपालिका निवडणुकांमध्ये सदुसष्ट टक्के आरक्षण देणारे पहिले राज्य बनलेलं आहे. ठीक आहे, तर हे पहिलं राज्य आहे, त्याच्यामुळे आपल्यासाठी सुद्धा खूप महत्वाचं आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. अफ्स्पा कायदा प्रथम आसाममध्ये कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन बी, एकोणीसशे नव्वद. आता आसामच्या तीन जिल्ह्यामध्ये अफ्स्पा हा कायदा मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत वाढवण्यात आला, कारण याची मुदत एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला संपणार होती. तर एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत सहा महिन्यासाठी याचा कालावधी वाढवला. हा आधी चार जिल्ह्यामध्ये होता, त्यामध्ये दिब्रुगड जिल्हा दोन हजार पंचवीस नंतर याच्यातून काढून टाकण्यात आला, त्याच्यामुळे आता फक्त तीन जिल्हे राहिले. तर ॲफ्स्पा कायदा काय आहे? Armed Forces Special Powers Act एकोणीसशे अठ्ठावन्नला हा आसामसाठी आलेला होता. ठीक आहे, संरक्षण दलाच्या संबंधितचा कायदा आहे. ठीक आहे, आणि एकोणीसशे नव्वदला हा पहिल्यांदा आसाममध्ये लागू झाला. ठीक आहे, अठ्ठावन्नला पारित झाला पण नव्वदला लागू झाला. ठीक आहे, तर हे आणि कोणते तीन जिल्हे आहेत आता ते? तर तिनसुकिया, चराईदेव आणि शिवसागर. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक चार, करूर तामिळनाडू येथे टी व्ही के रॅलीतील चेंगराचेंगरी प्रकरणाच्या चौकशीसाठी आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? मित्रांनो, काल एक खूप दुर्दैवी घटना घडली, तर ठीक आहे, त्याच्याबद्दल आपल्याला सहानुभूती आहे. त्याच्या संदर्भात एक चौकशी आयोग नेमण्यात आला. ठीक आहे, तर तो प्रश्न आपल्याला येऊ शकतो. तर हा प्रश्न आहे आणि या आयोगाचे अध्यक्ष आहेत ऑप्शन बी अरुणा जगदीशन. ठीक आहे, बघा विजय थलपती जो की एक दक्षिणेतला चित्रपट अभिनेता आहे, ज्यानं नुकतंच राजकारणात एक पक्ष स्थापन केला आणि तो सभा करतो, रॅली करतो. त्याच्या करूर या ठिकाणच्या रॅलीमध्ये चेंगराचेंगरी झाली. कधी झाली? सत्तावीस सप्टेंबरला, म्हणजे परवाच्या दिवशी. ठिकाण होतं करूर, तामिळनाडू राज्यातलं तमिळगा वेट्री काझगम. ठीक आहे, हा पक्ष या विजय थलपतींनी स्थापन केलेला आहे. आणि या चेंगराचेंगरीत मित्रांनो चाळीसच्या वर लोक यांची यांचा मृत्यू झालेला आहे आणि या पक्षाने यांना वीस लाख रुपयाची मदत दिली आहे. मात्र याच्या चौकशीसाठी निवृत्त न्यायाधीश अरुणा जगदीशन यांच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय आयोग नेमण्यात आला. तर ही खूप दुर्दैवी घटना आहे. मृतांच्या आत्म्यास शांती लाभो, कारण या ठिकाणी लोकांच्या जीवाला काही किंमत देण्यात येत नाही. असो, आपण वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा प्रश्न क्रमांक पाच, मुंबई ते कोकण रोरो फेरी सेवा दरम्यान कोणत्या जहाजाचा वापर केला जाणार आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे option C M two M Princess. बघा कोकण मुंबई ते कोकण रोरो फेरी सेवा एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार होती, पण पुढे ढकलली. आता दसऱ्याला दोन ऑक्टोबरला सुरू होणार आहे. प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे पुढे ढकलली. सध्या वातावरण कसं चालू आहे ते तुम्हाला माहिती आहे. मुंबई ते कोकणाला जाणारी ही रोरो सेवा आहे. जहाजाचे नाव आहे एम टू एम प्रिन्सेस, जे आत्ताच आपण बघितलं. याची क्षमता आहे सहाशे छप्पन प्रवासी, पन्नास चारचाकी वाहने म्हणजे कार, तर तीस दुचाकी म्हणजे बाईक्स. रोरो म्हणजे रोल ऑन रोल ऑफ.
प्रारंभस्थळ आहे मुंबईचा भाऊचा धक्का, प्रिन्सेस डॉक ज्याला म्हटलं जातं ते रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग पर्यंत ही सेवा हा जहाज जाणार आहे, म्हणजे ही सेवा दिली जाणार आहे. प्रवासाचा वेळ आधी होता दहा ते बारा, आता तीन ते साडेपाच तासापर्यंत कमी होईल त्यापैकी. ठीक आहे. वेग आहे पंचवीस नॉट्स. हे दक्षिण आशियातील सर्वात वेगवान रो रो फेरी आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो की दक्षिण आशियातील सर्वात वेगवान रो रो फेरी कोणती आहे, तर मुंबई ते कोकण रो रो फेरी सेवा. याचं तिकीट आहे अडीच हजार ते नऊ हजार रुपये याची किंमत आहे तिकिटाची. आणि ही सेवा मुंबई ते मांडवा अलिबागच्या यशस्वी रोरो सेवेनंतर महाराष्ट्रातील दुसरी अशी सेवा आहे. ठीक आहे, ही दुसरी सेवा आहे. पुढचा प्रश्न बघूया. बघा प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कोणत्या देशाने अलीकडेच पॅलेस्टाईनला एक राष्ट्र म्हणून मान्यता दिली आहे? बघा हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. पॅलेस्टाईनला एक राष्ट्र म्हणून मान्यता फ्रान्स या देशाने दिलेली आहे. प्रश्न क्रमांक सात, अलीकडेच अंदमान खोऱ्यात नैसर्गिक वायू कुणी शोधून काढला? हाही खूप महत्वाचा प्रश्न प्रश्न आहे, कारण शोध याच्यामध्ये आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे option B, Oil India Limited. ठीक आहे. बघा अंदमान खोऱ्यात नैसर्गिक वायूचा शोध शोध लावला ऑइल इंडिया लिमिटेड. अंदमान खोऱ्यात सत्याऐंशी टक्के मिथेन आहे. ऊर्जा मंत्री हरदीप सिंग पुरी. अंदमान किनारपट्टीपासून सुमारे सतरा किलोमीटर अंतरावर असलेल्या श्री विजयपुरम टू विहिरीत हा वायू आढळून आलेला आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. राष्ट्रीय सुरक्षा कायदा म्हणजेच नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? हा अलीकडच्या काळातला चर्चेतला मुद्दा आहे. तर हा ऑप्शन बी एकोणीसशे ऐंशी ला लागू करण्यात आलेला आहे. तर काल परवाच्याच घटनेमध्ये लडाखमध्ये सोनम वांगचुक या सामाजिक कार्यकर्त्यांना या कायद्याअंतर्गत अटक करण्यात आलेली आहे. बघा हा चर्चेतील मुद्दा आहे. राष्ट्रीय सुरक्षा कायदा नॅशनल सिक्युरिटी ऍक्ट हा एकोणीसशे ऐंशी ला संपूर्ण भारतात लागू झाला. हा एक प्रतिबंधात्मक स्थानबद्धता म्हणजे प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन कायदा आहे, जो कोणत्याही खटल्याशिवाय बारा महिन्यापर्यंत स्थानबद्धता म्हणजे अटक करण्याची परवानगी देतो. सार्वजनिक सुव्यवस्था आणि राष्ट्रीय सुरक्षा राखण्यासाठी याचा उपयोग केला जातो. यामध्ये न्यायालयीन पुनरावलोकन मर्यादित असते, तर कार्यकारी मंडळाचे म्हणजेच सरकारचे अधिकार अधिक असतात. ठीक आहे, त्याच्यामुळे हा खूप महत्त्वाचा कायदा आहे. याच्यामध्ये न्यायालय पण काही करू शकत नाही आणि सोनम वांगचुक यांच्यावर हा कायदा लागू करण्यात आलेला आहे. त्यामुळे अलीकडच्या काळातला हा चर्चेतला मुद्दा आहे.
प्रश्न क्रमांक नऊ बघूया. आर व्यंकटरमणी यांची अलीकडेच कोणत्या पदावर पुनर्नियुक्ती करण्यात आली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, भारताचे अटॉर्नी जनरल. बघा, आर व्यंकटरमणी दुसऱ्यांदा भारताचे अटॉर्नी जनरल म्हणजेच महान्यायवादी म्हणून नियुक्त झालेले आहे. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून त्यांचा नवीन कार्यकाळ दोन वर्षासाठीचा वाढवण्यात आलेला आहे. म्हणजे ते त्यावेळेस त्यांचा कार्यकाळ संपणार होता. ऍक्च्युली तसा काही कार्यकाळ नसतो, ते पुढे आपण बघू. नियुक्ती संविधानाच्या कलम शहात्तर एक अंतर्गत होते. आर व्यंकटरमणी यांचं वय पंच्याहत्तर आहे, माजी वरिष्ठ अधिवक्ता आहेत. एक ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी के के वेणुगोपाल यांच्या नंतर त्यांनी हे पद सांभाळलं. अटॉर्नी जनरल हे भारत सरकारचे मुख्य कायदेशीर सल्लागार असतात, तर सरकारसाठी सर्वोच्च न्यायालयात केस मांडतात, सरकारला कायदेशीर मुद्द्यांवर सरकारला सल्ला देतात. आणि अटॉर्नी जनरल हे केंद्रीय मंत्रिमंडळाचे सदस्य नाहीत, पण संसदेत बोलू शकतात, मात्र मतदान करू शकत नाही. त्यामुळे ही खूप महत्वाची गोष्ट आहे. त्यांना कधी भाषण करावंसं वाटलं तर ते संसदेत जाऊन भाषण करू शकतात. एरवी संसदेमध्ये संसद सदस्य आणि राष्ट्रपती यांच्या व्यतिरिक्त फक्त अटॉर्नी जनरल हेच बोलू शकतात, बाकी कोणाला बोलण्याची परवानगी नाही. तर हे पद संविधानिक पद आहे, मात्र याच्या नियुक्तीचा कार्यकाळ निश्चित नाही. राष्ट्रपतीची इच्छा असेपर्यंत ते या पदावर राहू शकतात. ठीक आहे, त्याच्यामुळे हे आता दुसऱ्यांदा झालेलं आहे, म्हणजे राष्ट्रपतीची इच्छा आहे. बघा, प्रश्न क्रमांक दहावा, फिफा दोन हजार सव्वीसचा उद्घाटन सामना कोणत्या ठिकाणी होणार आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे मेक्सिको सिटी, ऑप्शन डी. ठीक आहे, फिफा दोन हजार सव्वीस म्हणजे पुढच्या वर्षीच आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. प्रश्न क्रमांक अकरा, कोणत्या मंत्रालयाने children in India twenty fifty म्हणजे दोन हजार पंचवीस अहवालाचा चौथा अंक प्रकाशित केला आहे? अहवाल आणि निर्देशांक यामधला प्रश्न आहे आणि हे आहे ऑप्शन सी, सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय. ठीक आहे, चिल्ड्रन इन इंडिया दोन हजार पंचवीस. प्रश्न क्रमांक बारावा बघा, भारतातील कोणत्या प्रदेशाला भारतातील पहिले डुगोंग संवर्धन अभयारण्य म्हणून मान्यता देण्यात आली आहे? बघा, डुगोंग, तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए, पाल्क बे, तामिळनाडू. अभयारण्यावरचा प्रश्न आहे. तर प्रश्न क्रमांक तेरा, सुजलाम भारत शिखर परिषद ही कोणत्या मंत्रालयाच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय उपक्रम आहे? तर ही आहे जलशक्ती मंत्रालय, ऑप्शन बी. बघा, सुजलाम भारत शिखर परिषद. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौदा, भारतातील सर्वात मोठे स्कूल हॅकेथॉन जे विकसित केले आहे भारत बिल्डकॉन दोन हजार पंचवीस कोणत्या मंत्रालयाने सुरू केलेले आहे? तर हे सुरू केलेलं आहे ऑप्शन ए शिक्षण मंत्रालय. ठीक आहे. पंधरावा प्रश्न बघा, तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सात वर्ष पूर्ण करणारी जगातील सर्वात मोठी सरकारी अनुदानित आरोग्य विमा योजना कोणती आहे? तर ही आहे आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना. काय आहे आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, ज्याला A B P M J किंवा पी एम जे वाय असंही म्हटलं जातं. तर याची सुरुवात झालेली आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी रांची या ठिकाणून. ठीक आहे. तर याच्यावरही प्रश्न येऊ शकतो, कधी सुरुवात झाली, कुठून झाली. जगातील सर्वात मोठी बघा, जगातील सर्वात मोठी सरकारी निधी असलेली आरोग्य विमा योजना आहे, त्याच्यामुळे याच्यावरही प्रश्न विचारला जाऊ शकतो. पंचावन्न कोटीहून अधिक लाभार्थ्यांना कव्हर मिळते, याच्यावरही प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि संपूर्ण भारतात कॅशलेस आणि पेपरलेस उपचारांसाठी प्रति कुटुंब पाच लाख रुपयांचे वार्षिक आरोग्य कवच प्रदान करते. हाही मुद्दा तितकाच महत्त्वाचा, याच्यावरही प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ही खूप महत्त्वाची माहिती आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, मोफत पीडीएफचा आणि क्विजचा लाभ घ्या, इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा आणि आपली सरकारी नोकरी पक्की करा चालू घडामोडीवाला सोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. तुर्तास इथेच थांबूया, भेटूया उद्याच्या व्हिडिओत. Thank you so much.